नमस्कार मंडळी, कशा आहात सगळे? मजेत आहात ना? तर नवीन दिवसाची नवीन सुरुवात. आज आहे मोरगावमधला दुसरा दिवस. तर साखरपुडा उद्या आहे, तर आमची तयारी चालू होत होती. तर आजचा हा व्हिडिओ गुरुवारचा असणार आहे. मी तुम्हाला कालच्या व्लॉगमध्ये सांगितलं की कदाचित व्हिडिओज खूप लेट येतील नेटवर्कचा इश्यू असल्यामुळे. तर आज मेहंदीचा कार्यक्रम होता, म्हणजे नवरीची मेहंदी काढण्यासाठी दोन लेडीज बोलवलेल्या आणि घराच्या बाहेर जे अंगण आहे तिथे मांडव टाकायलाही लोकं आलेली. तर आमच्यासोबत आमच्या चाळीत राहणारी प्रतीक्षा भट आहे, ती खूप छान मेहंदी काढते. बहुतेक जणांना तिनेच मेहंदी काढलेली, मा इवन माझ्या हातावर पण तिनेच मेहंदी काढलेली. अन्वी खेळून खेळून दमली आणि झोपून घेतलं. पाच का सहा तास लागले मेहंदी काढायला, कारण मध्ये मध्ये ब्रेक घेत होतो नवरीसाठी. आणि ही आहे रिंग प्लेट बनवली ब बनवलेली, तीही प्रतीक्षा भट आहे, तिने बनवली. खूप छान बनवलेली, लायटिंग वगैरे दिली तिला. हे आहे अक्षय आणि श्रेयाच्या नावाची नेम प्लेट. हा आहे स्वप्नील भट, प्रतीक्षा भट या दोघांनी मिळून ही रिंग प्लेट तयार केलेली आहे. अन्वी जस्ट उठली, उठल्यावर तिला अंगठा आणि कान लागतोच. तर मी मेहंदी काढलेली, हे पा पाहू शकता तुम्ही. एकाच हातावर काढली कारण जेवणाचा कॉन्ट्रॅक्ट माझ्याकडेच होता, त्याच्यामुळे नाही वेळ मिळाला मला. मंडपचं डेकोरेशन खूप छान दिलेलं होतं.
बरं, तुला पटतंय का बोलणं? मी असं नाही हे करत.
गावच्या ठिकाणी असं अंगण असेल ना तर खूप छान प्रकारे फंक्शन होतात.
तिला म्हणजे आता नंबर बिंबर मी काय देत नाहीये. तू लग्नात मी तुझा नंबर आणि काय
म्हणजे जो खर्च मुंबईत हॉल बुक करून खर्च होतो ना, त्यापेक्षा हे बेटर आहे.
मी कुठे ती मला बोलत होती मी भात केला तू घेणार आहे, तर मी पण नाही घेणार आहे.
दुपारी जेवण भात डाळ पापड लोणचंच केलेलं. नवरीबाईंनी मेहंदी काढलेली होती, त्याच्यामुळे तिला लावण्या भरवत होती.
आणि तुम्ही म्हणजे माझ्याकडे मुद्दाम असं केलं, ठीक आहे. प्रतीक मम्मी पप्पा हे तिला सोडल्यास तुला कोणी विचारलं, तुला कोण म्हणजे तुझा नंबर आहे
काही व्हिडिओमध्ये फोटोज उलटे सुलटे झाले असतील, पण समजून घ्या.
दरकार नाही मला त्यापेक्षा मला इन्स्टावरती नाही तर एफ बीवरती
तर तिथून मी घराच्या थोडंसं बाहेर आली
नंबर तुझा नंबर गरज नाही. ठीक आहे.
आणि आम्ही तिथे म्हातार बाबा म्हणून मंदिर आहे, खूप फेमस मंदिर, मोठं मंदिर आहे, जिथे असं म्हणतात तुम्ही जे मागाल ते मान्य होतं असं म्हणतात.
हे बोलतात ना की हे घेणार ठीक आहे. आधीच सांगते,
म्हणून आम्ही ॲक्च्युली मला सांगताना सांगितलेलं दहा मिनटाच्या अंतरावर मंदिर आहे, पण ते नव्हतं, वीस पंचवीस मिनटाच्या अंतरावर ते मंदिर होतं आणि खूप झाडं झुडपातून जाण्या जाय जाणार होता.
तुला वाटतं की हे आता सामान्य तुझा नंबर मागितला तसं नको.
इथे मोरगावला ना आम्ही खूप फणस पाहिले, म्हणजे एका एका झाडाला अगदी खालून झाडाच्या मुळापासून ते शेंड्यापर्यंत फणस होते. त्याची व्हिडिओ मी टाकेल तुम्हाला दाखवायला.
तुझ्याशी बोलून मला
आणि इथे ना करवंदाची खूप झाडं होती, करवंद सगळी कच्ची होती, पिकलेली नव्हती, तरी पण ते आंबट करवंद खाण्यात मज्जाच काही वेगळी. गावच्या ठिकाणी गेलो ना की करवंद, कैरी, फणस, काजू हे पदार्थ म्हणजे हे जो कोकणातलं हे मेवा बोलतात ना तोच खूप छान.
आता मम्मीला सांगायची गरज नाही, तर मम्मी परत चिडवेल की बनवतीयस. हो कसं आहे मोदक?
तर बराच वेळ झाला चालून चालून आम्ही थकलेलो, एवढं प्रचंड ऊन होतं.
मोदक. हम्म. ठीक.
शेवटी शेवटी कंटाळून मी ते हिरवा कपडा माझ्या डोक्यावर घेतला.
उद्या मग
अन्वी भटबाबांचा हात धरून पळते आणि इथे नेमकी जाऊन पडली.
बाबा बघू चाय पाय. हम्म.
लहान मुलांना जेवढं स्पेस मोठा असेल म्हणजे मग घ खेळायला अन्वी खूप आनंदी होती आणि खूप खेळण्यात हे झालेली, कारण तिला खूप मोठं घर भेटलेलं, अंगणही भेटलेलं.
मी मला अजून मला खायची इच्छा होत बघू, विचार केला तरी मला हसायला येतं. बघू.
त्यामुळे हे बघा, हे एका एका फणसाच्या झाडाला किती फणस लागलेले. ऊन होतं पण घाम येत नव्हता एवढा, थंडा होता.
एक तारखेला.
अजून मंदिरातच आम्ही चाललेलो. मी तुम्हाला सांगितलं अशी ही पायवाट होती, खूप डेंजर होती पायवाट, म्हणजे मधी मधी काटेही होते,
लग्न कधी आहे? येणार आहे उद्या? येणार तुम्ही येणार का तुम्ही उद्या पण?
अशी झाडे झुडपे होते की ते बाजूला करून करून जायचं होतं.
नाही, एक तारखेला भेटायला पाहिजे.
हे ॲक्च्युली आम्हाला ह्यांनी सांगितलं नाही, आम्हाला डायरेक्ट नेलं त्यांनी.
एक तारखेला जा. मग थोडे तर दिवस आहेत, काही उरलेले सुरलेले, नंतर जाशील परत येणार नाही.
अन्वीला दादानी उचलून घेतलेलं होतं, अर्णवच्या हातात मी काठी देऊन ठेवलेली होती.
सोबत दिवस काढणार आहे मी. मग मी कोणासोबत दिवस काढणार? तुझ्याकडे आहेत तिकडे टाइमपास, तुझे मित्र.
ही ना छोटीशी वाहती नदी आहे. आता मे महिना, आपला एप्रिल महिना चालू आहे, त्याच्यामुळे जास्त पाणी नव्हतं, त्याच्यामुळे आम्ही त्याच्यातून मस्त अशा चालत चालत गेलो.
मग कोण? ठीक आहे, ती ती तर आहे, ते छोटं पॅकेट बाळाला लागलं.
तू नाहीस ना अशी. हो.
हे ना लाजाळूचं झाड होतं, तर आम्ही ना छोट्या छोट्या लाजाळू झाडांना अर्णवला खूप वेगळं वाटत होतं हात लावून, त्याच्यामुळे तो सा सतत हात लावून बघत होता मिटते का ते.
एकदम कम्फर्टेबल ती एकदम बिंदास व्यवस्थित हात एकदम दहा वर्ष पंधरा वर्षाची ओळख आहे अशी.
ही अशी वेगवेगळ्या प्रकारची झाडं ना आपल्याला गावालाच बघायला मिळतात. दादानी अन्वीला उचलूनच घेतलेलं, खाली सोडलं नाही. आणि इथे लाजळूच्या झाडांना हात लावायचा कार्यक्रम अजून चालू होता.
जा.
काही वेगळंच वाटत होतं अर्णवला. अन्वी एक ह्या दादाच्या खांद्यावरून त्या दादाच्या खांद्यावर फिरवती.
उद्या तू घेतलेला बोलतेस का पूजा
एवढ्या उन्हातून चालू होतो तरी पण काय ना काय आमचे जोक्स चालू होते.
हे दोन घेतलेले, हे घातले आज थोडे थोडे म्हणजे हो हे नाईटचा उद्या डेला घालेन तो पोस्ट करेन. हम्म. कोणता फर्स्टवाला का सेकंडवाला?
ॲक्च्युली ते पुढे जाऊन ना आम्ही रस्ता चुकलेलो. आम्ही नाही, आम्ही पहिल्यांदाच गेलो, पण जे आम्हाला नेणारे होते ना तेच रस्ता चुकलेले.
पण तो बदल दिसेल ना व्हाईटवाला.
हे एकच काळा करवंद पिकलेला दिसला.
शी. पण हे फोटो पाठवून दे आठवतो कोणता घेतला.
हा अप्रतिम लागत होता, एवढा छान गोड लागत होता ना. तरी मी तो एक अर्धा मी खाल्ला आणि अर्णव अर्णवला अर्धा दिला, कारण त्याला टेस्ट कळावी म्हणून.
म्हणजे तू असंच मला काहीतरी दिसलं म्हणून मी तुला.
हा इथे खूपच थकलेलो आम्ही, पाहू शकता माझ्या चेहऱ्यावरून कळत असेल.
ठीक आहे. ए, मस्त आहे छान छान.
फायनली आम्ही जंगलातून बाहेर आलो आणि समोर मंदिर पाहिलं.
ते रात्रीच्या टायमाला मस्त
बाय रोड पण जायला होतं, पण ते मला त्यांनी सांगितलं की दीड किलोमीटर चालायचं आहे बाय रोड.
म्हणून असं छान शांत हो. असं कधी जायचं?
तर हे जागृत देवस्थान आहे म्हातार बाबा मंदिरचं. मलाही माहिती नव्हतं, मी फर्स्ट टाईमच गेलेली.
पण आता रात्री बारा वाजेपर्यंत खेळणार आहे ना, लग्नात होतं जाऊन.
पण त्या मंदिरात गेल्यावर एक वेगळीच प्रसन्नता आली, खूप छान वाटलं.
हो.
तिथे ना मंदिरात सगळीकडे ना घंटा बांधलेल्या होत्या. म्हणजे असं म्हणतात तिथे जाऊन इच्छा मागितली आणि ती पूर्ण झाली की एक घंटा बांधून यायची.
हम्म.
मी तुम्हाला दाखवते,
काय म्हणतो बाकी?
खूप म्हणजे खूप घंटा होत्या त्या मंदिराला.
हम्म, अभिषेक वगैरे केला. हा.
तरी आमचा हा दुसरा दिवस होता गावामधला. उद्याची खूप तयारी होती. उद्याचे व्हिडिओजही घ्यायचे, एडिटिंगला वेळ मिळाल मिळणार नाही, त्याच्यामुळे बहुतेक माझे सगळे व्हिडिओ खूप लेट येत आहेत.
मस्त काका उभे होते.
हे ना तिथे आरती एक गाणं होतं तिथे ह्याच्यावर, ते मला खूप आवडलं म्हणून मी ह्याची एक छोटीशी व्हिडिओ बनवली.
आली होती
क्लिअर दिसत नाही आहे, पण तुम्ही झूम करून पाहू शकता. खूप खूप सुंदर आहे, मला आवडले म्हणून त्याची व्हिडिओ मी टाकलेली आहे.
मोरगाववाले का दुसरी? पाहिलंच नाही त्यांनी.
तर आम्ही तिथून काय करते,
पिली अगोदर
काय पियाली, आंघोळ घालते हम्माला, आंघोळ घालते तू हम्माला, मम्मम दे हम्माला, मम्मम दे.
गुड.
अरे वा, आता बाप्पा कर, नमो नमो कर बाप्पाला. पियाली पियाली हम्मा मम्मम पियाली.
बाप्पा बी आली.
ए, वर नाही, वर नाही, वर नाही चढायचं.
तर पूर्ण मंडप डेकोरेशन पूर्ण झालेलं होतं. हे शुगर बॉक्स तयार केलेलं आहे आम्ही.
ते बाप्पांचं पण त्यांनी पाय माझ्या
तर हे फायनल डेकोरेशन झालेलं आहे. मी तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवते. छान असे बाजूने फुलांचं डेकोरेशन केलेलं आहे. झुंबर लावलेलं आहे वरती, ना नेम नावं लिहिते लिहिले तिकडे. मध्ये सोफा सेट ठेवलेला आहे नवरा नवरीसाठी. आणि हे छान असं झुंबर आहे, पण त्याला ना खालून असं लाईट सोडलेलं आहे, त्याच्यामुळे त्याचा इफेक्ट खूप छान झालेला आहे त्या झुंबरवर. आणि पूर्ण डेकोरेशन झालेलं आहे.
पण ट्रेनमध्ये
आणि हे डेकोरेशनच्या लाईटमुळे व्हिडिओचा इफेक्ट झालेला. आम्ही इथे ना ज्या ज्या बायका येणार त्यांना ओटीमध्ये काय द्यायचं म्हणून ब्लाऊज पीस, नारळ आणि तांदूळ एका पिशवीत भरवतो.
कुठे काय?
तर हे ब्लाऊज पीस होते. आणि त्याच्या व्यतिरिक्त त्यांनी डिशही आणलेल्या, जर हे नाहीच पुरलं तर त्या डिश देणार होत्या. तर इथे हा दुसरा दिवस आमचा संपलेला आहे. तर व्हिडिओ कशी वाटली हे कॉमेंट्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओ इथेच थांबवते कारण खूप कामं आहेत, उद्याची कामं बरीच आहेत. तर भेटूया आपण उद्या साखरपुड्याचा व्हिडिओ पाहण्यासाठी. नक्की व्हिडिओला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. तर व्हिडिओ कशी वाटली ही कॉमेंट्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओ सगळे लेट येत आहेत त्यामुळे सगळ्यांना sorry. Good night, take care, शुभरात्री, बाय बाय.